की चालूच आहे, पण आपण काही जागेच नाही. मग म्हटलं आता मी एकदा टोकून पाहतो कुठपर्यंत तुमच्या डोक्यापर्यंत येते. हा, टोकाची भूमिका. टोके गव्हाण गावाचं नाव. बरं, कोण्या क्रमाने आलो आपण? नेवरगाव पहिल्या दिवशी नेवरगाव, दुसरा कानडगाव, तिसरा स्थान बगडी का ममदापूर? पहिला ममदापूर, हा, मग बगडी, नंतर जामगाव, नंतर गंगापूर, नंतर प्रवरा संगम, बरोबर, नंतर नेवासा, है ना, नेवासा, जुना नेवासा, दोन्ही नेवासा आहे ना, बुद्रुक खुर्द, नंतर सुरेगाव. रात्री आपण होतो सुरेगावला. सुरेगावला कुठल्या लीळा ऐकल्या आपण? नेवासाच्या लीळा ऐकल्या. सुरेगावच्या पण लीळा आपण ऐकल्या. तर नेवासाला कोणते कोणते भक्त होते काल रात्री सांगितलं, आता रिपीट. हा, नेवासाला असताना स्वामींच्या सोबत कोणते कोणते भक्त होते? मार्तंड, बाईसा, औसा, औसा होती, हा, साधा, नाथोबा, आनो, बरोबर, काळबोटा, परी खोटा, हा, आणि मार्तंड, हा झालं. आणि हम्म भट्टोबास, भट्टोबास तर सोडूनच दिले तुम्ही का घेतले? सांगितले का? अच्छा, अजून डांगरेश आलेले होते? नव्हते. हा, अजून अजून कोण आहे? परसनायक संतोष. संतोष आहे की नाही? संतोषाचं काय सांगितलं रात्री लीळा? काय परिहारला त्याचं? अविधी. दंडोत घालायला लावले ना देवानी. हा, का बरं दंडोत घालायला लावले देवानी? काय वापस घेतलं? घोंगडी, पासवडी. हा बरोबर, घोंगडी नाही पासवडी. ती परत घेतली. निमित्त केलं थंडीचं. थंडीच चालू आहे, हिवाळाच. मला बसायला बसल्यावर जास्त बोलतो बरं मी.
आ? हा, कुठली बाई कुठल्या ठिकाणची जिला सन्निधानात राहू दिलं नाही, ते ठिकाण कोणतं आणि त्या बाईचं नाव कोणतं? आपल्यातली शोधा लागले. काय नाव? काय? रमाईसा, रानाईसा, हा नारळ, नारळ बरोबर. तिचं नावच पाहिजे आपल्याला, ते बाकी सर्व आठवते आपल्याला, नारळ, साखर. हा, राणाईसा नाहीये, रमाईसाही नाहीये, रेमाईसा आहे. काय? रेमाईसा. आणि मग ती ठेवलं नाही म्हणून ती कोणाकडे गेली? यांनी मला ठेवायला पाहिजे, सहवासात राहू द्यायला पाहिजे. कोणाकडे गेली वशिला लावण्यासाठी? त्यांचं नाव काय? कालच तर सांगितलं बाबा. हा, वशिष्ठ देव त्यांच्याकडे गेली. पण तरी सुद्धा देवाने ठेवलं नाही. का ठेवलं नाही? हं? देवाची परीक्षा पाहायला गेली. असं देवाला माहितीच आहे तिची काय वृत्ती विचारधारा आहे की नाही, म्हणून ठेवलं नाही. बर, काल आपण नेवासाच्या लीळा सांगता सांगता बऱ्याचशा राहून गेल्यात. एक लीळा आहे अजून, परसनायक सोबत आहे, ही एक लीळा सांगतो. परसनायक हे कुठले आहे माहित आहे कोणाला? परसनायक कुठे भेटले होते देवाला? बीडला भेटलेले होते. हे पण अन्य संन्यासी आहे. आणि उल्लेख येतो बघा त्या पवत्याच्या त्या आरतीमध्ये. कोणती पवत्याची आरती आहे? परसनायक पुढे बसले देऊनी स्थित. परसनायकाला स्थिती दिली आणि परसनायक समोर बसले आणि परसनायकाला स्वामी निरूपण करतात, ऐसी का तुमची ब्रह्मे, ऐसी का तुमची फळे. आणि म्हणून ते परसनायक स्थिती दिल्यापासून स्वामीच्या सोबत आहेत. म्हणजे संतोषाला पण स्थिती दिली ते पण स्वामींच्या सोबत आहेत, परसनायकाला स्थिती झाल्यापासून ते पण स्वामींच्या सोबत आहेत. तर इथे नेवासाला ते पण सोबत आहेत. मग आता <clears throat> त्यांना बुद्धी झाली. आता काय संन्यासी माणसं, लहरी माणसं राहिले तर राहिले, नाही तर कुठेही कहर करतात. तसं ते अन्य संन्यासी असल्यामुळे त्यांना असं वाटलं चला आता द्वारकेला जाऊ. मग आता त्यांनी देवाला विचारलं, मला द्वारकेला जायचंय. आता द्वारकेला जायचंय तर मग गुजरात वगैरे या प्रांतातून, द्वारका कुठे? गुजरातमध्येच आहे ना. मग आता गुजरातला परसनायक चालले तर मग तिकडे थंडीचे गरम कपडे चांगले भेटतात. बाईसाला आठवलं आणि म्हणून बाईसा म्हणते, परसनायक तुम्ही चालले, यालाही घेऊन जा. याला म्हणजे कोणाला? मार्कंडाला. इथं नाहीतरी गडबडच करतो, घेऊन जा सोबत. मग आता स्वामी पण म्हणतात काय हरकत नाही, यांना न्या. आता परसनायक अडचण दाखवतात, परसनायक म्हणतात, अहो इकडं भिक्षा तरी भेटते, तिकडं तर कोणीच ओळखत नाही आणि भिक्षाही कोणी देत नाही. ब्राह्मणाला कोणी ओळखत नाही, संन्यासाला तरी कपड्यावरून ओळखतात आणि संन्यासाला भिक्षा भेटतात. स्वामी म्हणतात असं म्हणजे संन्यासाला भिक्षा म्हण भेटतात तर मग याचाही भगवा करा, यालाही गुलाबी कपडे देऊन टाका, वरवडच कार्यक्रम करायचा आहे, पोटच भरायचा कार्यक्रम आहे तर देऊन टाका, याचाही भगवा करा. मग बाईसाने आसू दिले, आ, दाम दिले. आणि कशासाठी? स्वामींसाठी जाडी आणायची आहे, सोरठी जाडी, हं, सौराष्ट्रातली, सौराष्ट्र म्हणजे गुजरात तिथली, स्वामींना बसण्यासाठी जाडी आणि गरम. अशा पद्धतीचं त्याला काही द्रव्य दिले, त्यालाही खर्चायला दिले, म्हणजे स्वामींसाठी पण दिले, त्याच्यासाठी पण दिले. आणि मग दिल्यानंतर मग हे निघाले. निघाल्यानंतर आता अर्ध्यात बी गेले नाही, महाराष्ट्र बी सुटला नाही. मग या भाऊंना झाली खतखत, कोणाला? मार्तंडाला, नकोच जायला, जर भिक्षा भेटत नाही तर काय. आता रस्त्याने परसनायकाला सांगितलं आमचं काही खरं नाही, आम्ही द्वारकेला जाऊ, रमू, तिकडंच राहू. त्यांना वाटलं काही खरं नाही, हे जर तिकडे रमले तर आपलीच पंचायत. आणि म्हणून ते काही अंतरापर्यंत गेले आणि अर्ध्यातूनच परत आले एकटेच. झाली दोघाची ताटातूट, आपली होऊन जाते शहरात, कुठं गेली बाई, कुठं गेली, कोणता रस्ता, असं असं म्हणून ते परसनायक पुढं निघून गेले आणि यांना काही जावं वाटलं नाही, हे आले परत. पण आता काय कारण सांगावं, म्हणून कारण सांगायला लागले. परत आले, कपडे फाडून घेतले स्वतःचे, चेहरा कसा तरी दोन चार दिवस आंघोळ न केल्यासारखा, केस कसे तरी करून घेतलेत, कपडे फाडून टाकले आणि जे दिलेले होते द्रव्य ते गायब केले. आणि मग बाई झालं सांगितलं, बाई काय सांगू, रस्त्यामध्ये चोर भेटले, मारलंच होतं, मेलोच असतो, पण वाचलो देवाच्या नावानं. बाई साला लगेच कणवा, बरं झालं बाबा वाचला तू, जाऊ दे द्रव्य पिव्य फेक तिकडं, बाबाच्या नावानं आपल्याला भरपूर आहे, पण तू आला, तू वाचला, तर दुसरा कुठं गेला काही विचारलं नाही, आहे की नाही. मग आता यांना वाटलं आता जमलं, जे द्रव्य होतं ते मिळवलं. म्हणजे देवांसाठी जे काही जाडीसाठी बाईसानं दिलेलं होतं तेही गडप झालं, खर्चाला दिलं होतं तेही गडप झालं, आणि कारण सांगितलं चोरीचं. मग आता सत्यार्थ प्रगट आहे, सूत्रच आहे देवाचं, सत्य कधी ना कधी प्रगट होतं. आणि मग दोन तीन दिवस झाल्यानंतर स्वामी म्हणतात मार्तंडाला, मार्तंडा तुम्ही तीर्थाहून आले, काही मौंद केलं नाही. मार्तंड गप, आता देवा पुढं काय खोटं बोला. मग बाई साला म्हणतात स्वामी, बाई मार्तंड आले यात्रा करून, पण मौंद काही केलंच नाही. मौंद म्हणजे काय?
तिकडून करून देवधर्म करून आल्यानंतर करायचा. बाई तिकडं तिकडं कुठंतरी देवधर्माला काही पाप घडलं असेल तर हे पण संपू द्या, दोष नासू द्या, नाही का? या पद्धतीनं मग माउंद केलं नाही. बाईसाला म्हटल्यानंतर बाईसा सांगायला लागली त्याच्या स्टाईलमध्ये, काय बाबा बिचारा वाचला, मेलाच होता, कपडे पाहिले नाही तुम्ही, फाटके तुटके. आता देवाला वाटलं कायच करावं आता, कसं सांगावं आता, सांगणंही कठीण जातं ना कधी कधी. आणि मग या पद्धतीनं दोन चार दिवस देवाने पुन्हा जाऊ दिले. मग ते जे आसू लपवले होते, जे द्रव्य लपवले होते, स्वामी मार्तंडालाच सरळ त्याची चोरी प्रकट करतात. ते काढतात, जिथं लपवले लपवून ठेवले आहेत तिथून काढतात आणि सरळ बाईसाकडे आणून टाकतात. बाई हे बघा तुमचे आहे की नाही. मग ती बघते, ज्या पिशवीत दिलेले होते पिशवी तीच, रंग तोच, तो बटवा तोच, आणि जे दिलेले द्रव्य तेच. अशा पद्धतीनं तिथे मार्तंडाची चोरी प्रगट केली. कुठे? नेवाशाला. नेवाशाची आहे. परसनायक <clears throat> सोबत निघालेले द्वारकेला, पण द्वारकेला काही पोहोचले नाही, मधातूनच गडबड झाली, परिवर्तन झालं. स्वामी तिथून निघालेले आहे. सुरेगाव आपलं रात्रीचा विषय घेतला. त्या बाबांनी सांगितलं मार्गे का कसं करू, दृष्टांत कथन. <clears throat> सुरेगावला कोणाचं घर आहे म्हणे, कोणते भक्त आहे, कोणाचं घर आहे, कोणाचं गाव आहे, काय नाव आहे? हा, इंद्रभट्ट. इंद्रभट्टाचं ते घर, पण त्याच्या घरी देव गेले नाही. त्याच्या कारण पाठीमागे घडलेलं रात्रीच्या त्या लीळेतून तुम्ही ऐकलंच आहे. तर मग सुरेगावून आपण कुठे आलो? आपणच कुठे आलो सुरेगाववरून? सुरेगावला मुक्काम केला. सुरेगावून कोण्या गावाला आलो आपण? बेल पिंपळगाव. मस्तपैकी भाकरी खाल्ल्या तिथे. पदार्थ तरी लक्षात राहील, पदार्थाहून गाव लक्षात राहील, नाही का? आणि तिथे आल्यानंतर किती स्थान आहे? एक स्थान आहे. स्वामी डोमेग्रामला असताना संध्याकाळची वेळ आहे, भोजन झालेलं आहे आणि भोजनानंतर स्वामी शतपावली करतायत संध्याकाळच्या वेळेला, दोन्ही वेळेला. रात्रीच्या वेळेला स्वामी अंगणामध्ये शतपावली करत आहेत. त्यावेळेला रात्रीचे चांदणे ते असे सूर्य म्हणजे लाईटासारखे प्रकाशमान दिसायला लागले. स्वामींना तेव्हा प्रवृत्ती झाली, ऐसे या चांदण्या ग्रामांतर कीजे तरी काही. स्वामी विचारतात, एक कौल घेऊन पाहतात, विचार घेऊन पाहतात, भक्तिजनाला म्हणतात इतक्या रात्री जर आपण गेलोच पुढे, ग्रामांतर केलंच तर काही अडचण आहे का? म्हणजे चांदणं कसं प्रकाशमान झालेलं आहे, स्पष्ट दिसत आहे. भक्तिजन म्हणतात जी जी आपली जशी प्रवृत्ती. आणि मग भक्तिजनांकडून होकार मिळाल्याबरोबर स्वामी लगेच म्हणतात बाईसाला, बाई आयती करा, म्हणजे ग्रामांतर करायचे. तेवढ्या रात्री म्हणजे आताची ही वेळच असेल, आठ नऊ वाजताची वेळ असेल, स्वामींना निद्रा करायच्या पूर्वी भोजनानंतरची वेळ आहे, स्वामींना ग्रामांतर करायची प्रवृत्ती. मग बाईसांनी सुद्धा असं कधी म्हटलं नाही बाबा आता रात्र झाली झोपा नाहीतच, सकाळी जाऊ. म्हणजे स्वामींच्या प्रवृत्तीला बाईसांनी एक दोन वेळा अडथळा घालूनही पाहिला, पण त्याचा दुष्परिणाम काय झाला, कठीण झाला नाही का, आग्रह. आणि म्हणून आग्रह करायला जर गेले तर देवाला मान्य नाही, म्हणून आग्रह परिग्रह नसायला पाहिजे. तर या पद्धतीनं बाईसानी लगेच तयारी केली, चला बाबा कुठे चालता. स्वामी निघाले, कुठे येऊन पोहोचले, जिथे आपण दुपारी जेवण केलं. कोणतं गाव? बेलपिंपळगाव. त्याचं पूर्वील नाव आहे चरित्रामध्ये चाचरमुदी, ते ठिकाण आहे. तिथे आल्यानंतर तिथे स्वामी बसले, आसनस्थ झाले, पुन्हा पान घेतलं, बसले थोडा वेळ. आता तिथे थांबाव नाही थांबले, पुनश्च परत गेले. कुठे? डोमेग्रामलाच. हे एक. दुसरं, नेवासेतून स्वामी आले, दुसरी लीळा. तिथे आले, तिथे पोहोचल्यानंतर भट्टोबा सोबत आहे, बाईसा सोबत आहे, इतर भक्ती जनता सोबत आहे. तेव्हा भट्टोबा आपला प्रसंग कथन करता, जीजी मी नेहमी इथून डोमेग्रामहून नेवास्याला जात असताना मार्ग तोच आहे, डोमेग्राम, घोगरगाव, चांसरमोदी, सुरेगाव, नेवासा. आपण नेवास्याहून आलो, नेवासा, सुरेगाव, बेलपिंपळगाव, घोगरगाव आणि डोमेग्रामकडे न जाता आपण इकडे वळालो नाही का? तिकडे न जाता आपण इकडे आलो, कारण इकडून फिरून पुन्हा डोमेग्रामला आपल्याला जायचंय, म्हणजे या रूटनं आलो. तर अशा पद्धतीने स्वामी तिथून निघाल्यानंतर तिथे बेलपिंपळगावला आल्यानंतर भट्टोबास आपला अनुभव सांगता, जीजी दरवेळेला मी इथून जातो पण या ठिकाणी आल्यानंतर मला भीती वाटते. तर भीती कोणाची वाटते? चोराची नाही, तिथे असलेल्या दैवताची. मंदिर आहे तिथे देवतेचं. तर इथे पता नाही अचानक मला का भीती वाटते. थोडासा खोलगट भाग आहे, म्हणजे भीतीदायकच भाग आहेत. आणि म्हणून भट्टोबास आपलं अनुभव कथन करतात. घोगरगाव येताना नेमकं तिथे संध्याकाळ होते, रात्री होते आणि चोराचा तो ठाव आहेच, ठिकाण आहेच. एक तर चोराचा विषय आहे, पण चोरापेक्षा त्या दैवताची भीती वाटते आणि म्हणून स्वामी म्हणतात, आश्वस्त करतात, अभयदान देतात, ये तुम्हा आपण पे न दखविती. तुम्हाला ही देवता स्वतःहून अकराळ विक्राळ रूप दाखवणार नाही. कवपर्यंत दाखवणार नाही? जोपर्यंत तुम्ही चुकीत सापडत नाही. सुरेगावला पहिलं भोवताल न पाळतं, बसायचं कुठं जायचं कुठं, मग ही चुकी सापडणं आहे. आपल्याला असं वाटते आपलं स्थान आहे ना, आपल्या स्थानाच्या भोवताल देवता का असे ना आपल्याला काय करते असं वाटत असेल तुम्हाला का नाही वाटत कधी कधी? आपलं स्थान आहे ना, मग आपल्या स्थानापाशी आपल्याला खायला प्यायला झोपायला अडचणच काय? पण तरी अडचण आहे. स्वामींनी सांगितलेल्या विधी निषेधानुसार आपल्याला स्थान वंदन करायचं आहे, तिथे खानपान नाही करायचं आहे. जर भोवताल नपाळत आहे, देवी देवतेचं ठिकाण आहे, तर आपला अधिकार कुठपर्यंत आहे? वंदन करणे आणि तिथून लगेच बाजूला होणे. जिथे नपाळत नाही आहे तिथे आपला विधी सारणे, खानपान सर्व स्वभावाचा. कशावरून? नाथोबांचाच प्रसंग आहे. नेवासाला पोहोचले, ते गावातून गावावरून येत आहेत, थकलेले आहेत तिथे आणि स्वामींकडे यायचं आहे, खूप थकले आहे, भागले आहे, दुपारची वेळ आहे, कुठेतरी पाठी घालावी, झोपावं आणि मग देवाच्या दर्शनाला जावं म्हणून एक झाड दिसलं हिरवं गर्द. उन्हाळ्याचे दिवस आहे आणि मग उन्हाळ्यामध्ये माणूस सावली शोधतो आणि म्हणून ते सावली म्हणून त्या झाडापाशी गेले तर तिथं सर्व दैवत मांडलेले. त्या पद्धतीचे त्यांना इतका संताप आला, ते दुरून झाड चांगलं दिसलं, झाडाखाली झोपावं, आराम करावा, तर खाली सर्व देवी देवता, कुणीकडे पाठ घालू म्हणून ते मनोमन शिव्या देतात. कोणाला? देवतेला. काय बापा बरव्या बरवा जोगी आणि बरवी झाडे देवतेंनी व्यापून टाकलं. मनोमन शिव्या देतात आणि कंटाळून तिथून दुसरीकडे रस्त्याच्या पलीकडे जाऊन झोपतात. कोरडं झाड आहे तिथं. जसे झोपतात तसंच त्यांना सणकून ताप येतो, डोळे लाल होऊन जातात, चालणं कठीण होऊन जातं, कसं तरी कासावीस शरीर होतं, कसं तरी देवापर्यंत येऊन पोहोचतात मोठ्या कठीणतेने. आणि आल्या आल्या स्वामी त्यांना विचारतात, काय अवस्था केली ही, अशी का अवस्था झाली? त्यांना सांगणंच कठीण, का कशामुळे झालं नाही आठवलं त्यांना. मग देव सांगतात तुमची चुकी काय झाली. काय सांगतात? तुम्ही म्हणे तिथे झाड पाहायला गेले, सत्वस्त सावलीचं झाड चांगलं, विसावण्यासारखं, मस्त गार झोप घेण्यासारखं, चिंचीसारखं. कुठं पाहिली चिंच? इथंच पाहिली दुपारी. हा, गर्द सावली. मग अशा गर्द झाडाच्या खाली जाण्यासाठी तुम्ही गेले तर तुम्हाला तिथं दैवत दिसले आणि तुम्ही तिथं झोपले नाही, थांबले नाही, पण काय केलं? शिव्या तर देऊन आले, आणि तुम्ही शिव्या दिल्या म्हणून त्या देवता आमच्याकडं गाराने घेऊन आल्यात. बघा तुमचा भक्त म्हणून आम्ही सोडतोय, पण नुसता सोडत नाही, झटका दिल्याशिवाय थांबत नाही. आणि मग तो झटका मग नाथोबाच्या लक्षात आला. ते म्हणतात नाही जी, मी पाय बी बिलकुल नाही केले तिकडे. ते म्हणतात पाय नाही केले हो, पण शिव्या तर दिल्या. पायापेक्षा शिव्या महाग असतात, आहे की नाही? लोक मध्ये बाई दोन मारून तर ते पण शिव्या बोलू नको काही, मारलं ते शरीर विसरून जातं, पण बोललं ते मन काही विसरत नाही. आणि मग त्याचं भलतंच कर्म तयार होऊन जातं. आणि म्हणून बट नाथोबांना माहिती करून देतात की अशा पद्धतीनं देवतेसी निरोध होय, ऐसी सेवा न कीजिए, असं वर्तन करू नये की आपल्याकडून देवतेचं त्या पद्धतीनं तिच्या हद्दीत जाऊन जर आपण मलमूत्र सारलं, खानपान केलं तर त्रास होणार, उपद्रव होणार. आणि म्हणून विधी निषेध रात्री सांगितलं, विधी काय करायचा, निषेध काय चुकवायचा, चुकवायचं काय आहे आणि पाळायचं काय, हे पथ्य आहे. डॉक्टर म्हणतो गोळ्या घे पण पथ्य पाळ, आहे की नाही? म्हणून आपण आयुर्वेदिक सोडूनच दिलं, पथ्य पथ्य सांगतो लेखाचा, ॲलोपॅथिक बरं आहे, कधीही खाय आणि काही खाय, कितीही खाय, गोळ्याच खाय, जेवणच नको करू. आणि म्हणून तिथून आलो आपण चांचरमुंदीला. चांचरमुंदीची दुपारचा पूजावसर आहे, त्या ठिकाणी स्वामींना दुपारची विश्रांती आहे, नेवास येऊन आलेले आहेत. आणि तिथे दिवसभर थांबले आणि मग रात्री बी थांबाव की नाही, तिथून निघाले घोगरगाव, जिथं आता त्यांना पळत्याच्या त्या तिथे आपण स्थान केलं, पण बसलो मात्र नाही, कारण बसले का तहान लागते, पाणी प्यावंसं वाटते. आणि म्हणून तिथे आल्यानंतर म्हणजे तिथे येत असतानाच रात्र झाली, अशीच वेळ आहे. स्वामींना प्रवृत्ती झाली, ग्रामस्थांना कळालं पाहिजे आपण आलो. मग देव म्हणतात घोगरगावला येताना भक्तिजनाला कोल्हे भुंकी करा, ग्रामस्थाला जाणलं पाहिजे, कळालं पाहिजे कोल्हे आले गावात म्हणून. भक्तिजन म्हणतात प्रामाणिकतेनं आम्हाला कोल्ह्यासारखं भुंकता येत नाही. मग देव म्हणतात काय भुंकत आहे ते कशासारखं, म्हणे काय कुत्र्यासारखं भुंकत आहे ते. एरवीच आपलं स्वागत असते, कोणाही गावात गेलं की पहिले कुत्रेच भुंकतात. देव म्हणतात ठीक आहे, मग श्वान भकी करा, श्वान सारखे भुकायला लागा. मग यांनी यांनी सुरू केलं भुकणं. गाव यायचंच, गावाच्या आखरात पोहोचले, गाव दिसायला लागलं, म्हणजेच दिवे दिसायला लागले आणि मग भुंकणं सुरू केलं. आता यांची भुंकी कुत्र्याला काय माहिती खरंच कोण आले, कुत्रेच आहे का काय आहे. कुत ते गावातले महारवाड्यातले कुत्रे भुकायला लागले, त्यांचं भुंकणं ऐकून गावातले कुत्रे भुकायला लागले. अख्खा गावामध्ये भुंका भुंकी सुरू झाली रात्री दहा अकराच्या वेळेला. अख्खं गाव जागं झालं, कारण कुत्रे कधी भुंकतात?
जेव्हा चोर येते तेव्हा. आणि त्या काळात तर धाडीच्या धाडी यायची, एक चोर नाही, संघटित होऊन पुरा गावाला वेळ खा, म्हणजे गाव दहशतीमध्ये यायचं, पुरं गाव जागं झालं. देव म्हणतात झाला गावाला कळलं ना आपण आलो. देव आपले गुपचूप तिथे ज्या मंदिरात तिथे रात्रीचे थांबले. सकाळी उठले भक्तिजन, आता भक्तिजन चांगले दहा बारा जण आहेत ना. सकाळी भक्तिजन पाहिल्यानंतर गाववाले म्हणतात बाबा तुम्ही कधी आले? हे म्हणतात आम्ही रात्रीच आलो. बरं झालं तुम्ही आले, देव आले म्हणून आम्ही वाचलो, नाहीतर आमचं गावाचं काही खरं नव्हतं. हा कोणीकडून काय खरं नव्हतं. भक्तिजन काही सांगत नाही ते बोंबलणारे आम्हीच होतो म्हणून. आणि मग भक्तिजन म्हणतात हो बरोबर आहे. आता मग भक्तिजनाच्या लक्षात आलं का देवानं भुंकायला का लावलं, म्हणजे गावाल्यांना कळावं कोणामुळे आपण वाचलो, देवामुळे वाचलो. आणि म्हणून ती लीळा तिथली आहे. तुम्हाला असं जर झालं तर मग ते तसं आठवा कुठली. आणि मग तिथून आपण आलो, कुठे आलो आता, या गावाचं नाव हा पदयात्रा. <laughs> पदयात्रा आली म्हणून सांगायची, म्हणजे एवढं भुकायचं नाही आपण. टाकळीला, टाकळीला हे जे स्थान आहे या स्थानी स्वामी सराळाहून आलेले आहे. सराळा कोणाचं गाव आहे, कोण्या भक्ताचं गाव आहे? माईमभट्ट. अजून कोण सद्भक्त आहे जो स्वामींच्या भेटीला यायचे तिथले? त्यांचे माईमभट्टाचे गुरु सासरे मामा गणपत आपे, बरोबर. स्वामी तिथे गेलेले आहेत आणि तिथे जवळ दिवस जवळपास पाच दिवस थांबलेले आहेत. त्यावेळी गणपत आपे यांना कुष्ठ झालेला आहे आणि ते विनवणी करतात. रोजचा उपहार त्यांच्याच घरून चालू आहे, सेवा त्यांचीच आहे, त्यांच्याच घरी थांबलेले आहे. आणि मग निघताना ते विनवणी करतात, जी जी माझं कुष्ठ हे जाऊ द्या, हे नको आहे मला. तेव्हा स्वामी त्यांना एक अट घालतात, आधी येथ अनुसरा. आता मग ते पण विद्वान आहे, ते पण तुमच्यासारखे बोलूच देत नाही. ते पण म्हणतात जी जी कुष्ठ म्हणजे अनुसरावं लागतं कुष्ठ घालायला, देव तर काय एक नजर टाकली तर निघून जाईल, असं त्यांनी बरोबर जाणलं. देव म्हणतात तुमचं बरोबर आहे हो, पण आमचीच इच्छा अशी आहे की तुम्ही अनुसरले पाहिजे. म्हणून रात्री तुम्हाला सांगितलं तुम्ही कर्मापासून दूर आहे, पण परिपूर्ण इकडे बी नाही आहे, अधांतरी लटकून ठेवलेलं आहे या पदयात्रेने. इकडे जाता का तिकडे जाता, तिकडे गेले तर काय फजिती, इकडे आले तर काय सुविधा आहे माहितीच आहे. तर हे या पद्धतीचं गणपत आपयोला देव समजवतात, पण ते काही त्याच्यावर पुढं काही बोलत नाही. आणि मग देव तिथून निघून येतात. तिथून निघून आल्यानंतर देव इथेच पोहोचतात टाकळीला. बाईसा आहेत, भट्टोबाज आहेत, इतरही भक्तिजन आहेत. इथे दुपारचा पूजावसर होऊन स्वामींना बराच वेळ विश्रांती आहे आणि मग इथून देव नेवासाला निघताय. नेवासाकडे निघाले असताना बाईसाला आठवते, बाबा बाकी तर घेतलं पण ते तुपाचा डोब तो कुठे दिसत नाही. म्हणजे इथून निघाल्यानंतर पुढे आसन झालेलंच आहे आणि तिथं बाईसा बघतायत, कारण जिथं आपण बराच वेळ राहिलो निघताना पाहतो मोबाईल घेतला की नाही, चार्जर आहे की नाही, बाकी काय गाठी बिटीत पडू दिले का तिकडं, ते भेटनच कुठं ना कुठं, पण ह्या दोन वस्तू कुठं भेटत नाही. आणि म्हणून ते आवर्जून पाहायला जाते, मोबाईल, चार्जर आणि अजून काय, बाकीचं तर काहीच नाही. मग तसं बाईसाच्या लक्षात संध्याकाळचं व्यवस्था, तूप आहे की नाही, आणि नेमका तो डो तिथं त्या झाडाच्या मधोमध फसवून ठेवला, कारण तो इकडे तिकडे खाली ठेवला तर आपल्या गडबडीमध्ये कधी कुत्रं येईल आणि कधी कार्यक्रम करेल माहित नाही. म्हणून भिक्षेची झोळी अडकून ठेवायची, खाण्यापिण्याच्या वस्तू अडकून ठेवायच्या, अशा पद्धतीनं. म्हणून ते तुपाचं ते पहिलं वास येते मांजरीला आणि कुत्र्याला, म्हणून ते पहिलं दूर ठेवलं. नेमकं तेच गेलं विसरून. विसरल्यानंतर बाईसाला आठवलं, बाबा नेमकं सर्व आणलं, तुपाचा डो राहून गेला. स्वामी आठवण करून देतात, कोणी नेला नाही, तो तिथंच आहे. भट्टोबाजाला पाठवतात, जा अमक्या अमक्या ठिकाणी घेऊन या. भट्टोबाज जातात, तो तुपाचा डो घेऊन येतात. इथपर्यंत आता आपण आलो. आता इथून पुढे कुठे जाणार आहोत? हा, खोकरकडे जाणार आहोत. तर मग तिथल्या लीळा उद्याच्या उद्याकडे नाही का, उद्या दिवसभरातल्या, आजच्या दिवसभरातल्या झाल्या का, पाठ झाल्या ना, उद्याला विचारू मग, आहे की नाही. चला, दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.